हॅलो, नमस्कार, कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर तुम्ही म्हणत असाल हा काय व्हिडिओ आहे, तर हा आम्ही जात आहोत. संध्याकाळचे साडेसहा वाजून गेलेले आहेत घरून निघायला. तर जवळपास साडेसात वाजले आहेत पुण्यामध्ये यायला. तर पुण्यामध्ये आलेलो आहोत. सर्वप्रथम गणपती बाप्पाचं सगळे गणपती बघायचे आहेत आज. गणपती बाप्पाचा हा म्हणजे कितवा, सातवा आठवा दिवस असेल, आठवा दिवस होता. तर म्हटलं चला दोन दिवसच बाकी आहे, आपण गणपतीचं दर्शन घेऊया. तर हे इथं एकदम जुन्या जुन्या पद्धतीचं जे दगडी बांधकाम असतं ना, त्या पद्धतीचं इथं डेकोरेशन केलेलं होतं. बाहेरून वेगळं आणि आतून वेगळं. इथं खूप वेगवेगळ्या प्रकारचे गणपती बाप्पाचे डेकोरेशन, वेगवेगळ्या प्रकारची सजावट, वेगवेगळ्या प्रकारचे नैवेद्य आणि भरपूर अशी सारी गर्दी इथं होते ना. ह्याच गर्दीमुळे आम्ही आलेलो आहोत उशिरा दर्शन घ्यायला. का तर थोडं दिवसभर पण सगळेजण दर्शनाला येतच असतात आणि दिवसा गर्दी असती म्हणून संध्याकाळीसुद्धा येतच असतात. तर म्हटलं चला चोवीस तास गर्दी ही असणारच आहे. प्रत्येक जणाला वाटतं आपण जावं, दर्शन घ्यावं, बघून यावं. खूप वेगवेगळ्या ठिकाणाहून पुण्यामध्ये गणपती बघायला लोक येतात, दुरून दुरून येतात. मुंबई पुणे असं मी मला नव्हतं माहिती एवढं, पण एक दोन चार वर्षापूर्वी मी गावी गेले होते. एक पा दोन चार वर्ष नाही, चांगले पाच सात वर्ष झाले असतील. मी अगोदर गावी जायची. तर मला भरपूर जण म्हणायचे की काय बाबा तुम्ही पुण्याला राहता आणि गणपतीच्या दिवसात गावी येता, गणपती पुण्याचे गणपती बघायला लोक मुंबईहून कुठून कुठून लोक येतात आणि तुम्ही गावी येता. तर म्हटलं हो असो, पण आप मला कसं वाटायचं ना, आपलं शेत घर गावी आहे तर आपण गावीच जायला हवं आणि तिथे आपले सण वगैरे साजरे करायला हवेत. कारण गावाकडे जे आपण सण वगैरे साजरे करतो तिथं काही थोडासा वेगळाच आनंद असतो. कारण तिथं आपलं घर शेत वगैरे आपण काय करतो, गौराईला दुसऱ्या दिवशी जे गौराई पूजनाच्या दिवशी जे हळदी कुंकाचं पाणी आहे, जे जेवणाचं पाणी आहे, ते म्हणजे जे पण पूजेसाठी वापरलेलं साहित्य पाणी वगैरे आहे ना, ते थोडंसं घराबाहेर टाकत नाही तर शेतात नेऊन टाकतात. जी आपण लक्ष्मी तयार करतो ज्याची की दोऱ्याची, आणि ती ग शेतातल्या एका झाडाला बांधतो, शे शेतातल्या झाडापाशी एका फराळाचं ठेवतो आणि ते म्हणजे बाहेर कुठेही न टाकता आपल्या शेतामध्ये नेऊन टाकतो. तर तसं इथं आपल्याला काही करता येत नाही, ते पण एक आहे. आणि दुसरं म्हणजे आपल्या गावामध्ये हळदी कुंकाला चार बायका येतात, आपल्या इथे येतात, आपण जातो. तसंच बसणं, उठणं, चहा पाणी आणि थोडासा आल्या गेल्याचा वेगळाच आनंद असतो. आणि ज्या रूढी परंपरा पद्धती ज्या आहेत त्या आपण गावाकडे पाळतो आणि त्याचा आनंद गावाकडेच आपल्याला घेता येतो. इथं कसं आपण जॉब करतो, सण वगैरे जे करतो ना ते आपण सगळं घराच्या आत करतो, त्यामुळे आपल्याला तेवढा काही आनंद नाही भेटत आणि आपल्याला काम सोडून ते करताही येत नाही आहे. तर असं त्यासाठी मला गावाकडे गेलेलं चांगलं वाटायचं, तर म्हणून मी जात होते. तर असं आता लॉकडाऊनपासून लॉकडाऊनच्या वेळी आपल्याला काही जाता येता येत नव्हतं, म्हणून त्यावेळेस मी गौराई इकडे आणलेल्या होत्या. तर तेव्हापासून गौरी गणपती मी ही इकडेच करते. म्हटलं चला आता आणलेलेच आहेत तर डबल डबल फिरवा फिरवी करण्यापेक्षा, ये जा करण्यापेक्षा इथंच केलेलं बरं आपलं, जिथं आपण तिथं आपला देव, असं म्हणून मी आता इथंच करते. तर इथे शिवाजी महाराजांचं नाटक चालू होतं. तर शिवा शिवाजी महाराजांची शौर्यगाथा आणि त्यांच्या शौर्यामध्ये आणलेले व्यत्यय आणणारे जे लोक आहेत त्यांना आपण बघितलेलेच आहेत की किती लोक त्यांना व्यत्यय आणतात आणि त्याच्यामध्ये शिवाजी महाराज काय शिक्षा वगैरे करतात, त्यांचा पराक्रम सगळ्यांना माहीत आहे. इथे थोडासा दाखवते मी तुम्हाला.
बहिर्जी, मुजरा राज. अहो राज, लई चक्कर माणसं आहे ती. चुकून आता लागली. राजे, काय करायचं यांचं?
त्या उद्दाम, गर्विष्ठ, मगरूर, विश्वासघातकी चंद्ररावास सबक शिकवा. सबक असा शिकवा की संपूर्ण स्वराज्यात आणि आदिलशाहीच्या दरबारात हर एकाच्या कानठळ्या बसल्या पाहिजेत.
राजा, राजा माफ करा, राजा, राजा माफ करा, राजा माफ करा, राजा, राजा, राजा माफ करा. खामोश! चंद्रराव केलेले उपकार विसरलात. आई चंद्रराव, आता या उर्मटपणाला माफी नाही. राजा, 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 माफ करा राजा. अरे राजा, राज, शिक्षेची अंमलबजावणी कवा करायची सांगा. आत्ता.
मंडळी, माणूस म्हटलं की तो चुकणारच हे आपण ग्राह्य धरतो, पण त्याच व्यक्तीकडून.
तर चला, इथं शिवाजी महाराजांनी शिक्षा केलेली आहे लोकांना. तर असो, मला हा गणपती जो आहे तो खूप आवडतो. याचा कलर, याची शायनिंगच खूप छान आहे. तर देव सगळा एकच आहे, पण आपल्या आवडीनिवडीचा भाव मात्र वेगळा आहे.
तर इथं आहे वंदे मातरम. ही जी सरस्वती देवी आहे ना, सुद्धा एक प्रकारचं छान असं गीत नाट्य झालेलं आहे. तर इथं थोडंसं तुम्हाला पुढे जाऊन दाखवेल मी, कारण आम्ही जाते वेळेस इथं नव्हतं. ज्यावेळेस आम्ही फिरून इथे आलो त्यावेळेस ते नाटक तिथं सुरू होतं. तर पुढे तुम्हाला दाखवते. हा तिथला गणपती आहे आणि हा जो गणपती आहे तो वेगळ्या गुफेमध्ये आहे. बघा, इथं बाहेर बघताच भीती वाटते, जसं की आपण कुठल्या तरी गुफेमध्ये शिरतोय. तिथे खूप अंधार कोठडी आहे आणि खरंच इथे खूप अंधार दिसत होता. आणि जायला रस्ता जो होता तो पाण्याचा होता, खूप पाणी होतं मध्ये, दिसतच नाही आहे मध्ये एवढं काही. आणि पूर्ण म्हणजे गुडघ्यापर्यंत पाणी इथं येत होतं. तर असं आम्ही मुद्दाम मग म्हटलं चला बघूया मधी पण काय आहे. तर तर मधी हे इथं एक दोन फोटो होते म ह्याचे कुठल्या तरी म्हणजे माता सुलोचनाजी आणि पंडित श्रीधरजी असं एक त्यांचं देवस्थान होतं तिथं. आणि ते दृश्य मात्र छान होतं बाहेरून बघायला. आतमध्ये गेल्याच्या नंतर ते करायला त्यांना किती वेळ लागला असेल, त्यांनी जे केलं त्याचं परिश्रम खूप मोठा असावं. आणि ते बघा पाण्याचा हा रस्ता केलेला आहे, तो खूप वाकडा तिकडा आहे, सरळसुद्धा नाही आहे. आणि पायऱ्या आहेत मध्ये सुद्धा जायला अशा वरी.
म्हणून त्यांनी तिथं लय इथं हे केलंय माहितीये का, प्रत्येक जागा वेगवेगळ्या साईडचं मंदिर बनवलेलं आहे.
अगे वरी चल ना. तर एकदम वरती गुहेमध्ये टेकडी केल्यासारखी होती आणि तिथं होता हा छान असा गणपती. मस्त गणपती बाप्पा आहे तिथले सुद्धा. मस्त शेला पांघरलेला आहे, पितांबर नेसलेला आहे, छान.
मी नाही भिजले तिथे.
चला, दर्शन घेतलेल्यांनी इतरांना दर्शन घेऊ द्या. चला तर.
बघा छान अशी रांगोळी काढलेली आहे. रांगोळीच्या माध्यमातून बालसंस्कार सांगितलेले आहेत. बाल विकास मंडळाचा गणपती इथे आहे. तर ह्या गणपतीमध्ये असं लिहिलेलं होतं की आम्ही पैसे घेण्याचा सोर्स नाही येत, लोकांना कधी कष्टही उधार देऊ नका. लोकांकडून नेहमी पैसे घेतो, उधार घेतलेले पैसे पटकन परत करत नाही.
पार्टीमध्ये पार्ट्या करण्यामध्ये पैसे वे खर्च करतो, जो आज उद्या करून पैसे देत नाही अशांची मदत तुम्ही करू नका. तर चला, म्हणण्याचा भाग तर असाच असावा, कारण रांगोळीमध्ये तेवढं स्पष्ट असं काही लिहिलेलं नव्हतं, पण तेवढे चार मुद्दे मात्र लिहिलेले होते. असं तुम्हाला जे समजेल ते तुम्ही घ्या, मला असं वाटलं ते मी सांगितलं तुम्हाला. तर हे बघा, हे पण डेकोरेशन खूप छान आहे. आणि इथं एक गणपती आहे, तो थोडासा वेगळा आहे. इथलं डेकोरेशन पण खूप कमालीचं होतं. ते कॅमेऱ्यामध्ये बघून तेवढं लक्षात नाही येणार, पण जवळून बघायला खूप भारी वाटत होतं. कारण तिथलं थोडंसं ते वर्क जे होतं ना थोडंसं वेगळं होतं आणि खूप म्हणजे एकदम बघत राहावंसं वाटत होतं असं होतं. कारण त्या मोर जिथं होते ना ते काढलेल्या, त्या मोरावरती थोडंसं वेगळं वर्क होतं. वरती जी स्लिंग डिझाईन होती त्याच्यामध्ये थोडंसं वेगळं वर्क होतं. तर हे बघा, स्पेशली इथे मोराचं दाखवलेलं आहे मी तुम्हाला, आणि थोडंसं फर्निचरवर वर्क केल्यासारखं होतं. तर असो, ज्याची त्याची कला, आवड आणि हे सगळं करण्यासाठी जे एकत्र ट्रस्ट आणि एकत्र भक्ती आणि एकत्र ते मंडळ जे येतात ना, त्यांची खूप मेहनत आहे. पैसा पण तेवढाच आहे, देणगी पण तेवढीच येत आहे, पण ते करण्याचा उत्साहही त्यांच्यामध्ये तेवढाच आहे. ते सगळ्यात मोठं आहे.
काय झालं दीदी?
इथं बघा, हे मोराचं वर्क किती छान केलेलं आहे. इथं संत तुकाराम महाराजाची मूर्ती आहे. मूर्ती आहे की दुसऱ्या महाराज आहे माझ्या काही लक्षात नाही तेवढं, कारण खूप जागेवरचं मी तेवढं लक्षात ठेवलं नाही आणि लगेच लगेच तिथं थोडासा वाईस वगैरे दिलेला नाही आहे. इथं एक थोडीशी माहिती आहे, थोडीशी वेगळी. हे बघा, हा भुयारी मार्ग आणि गुपित दरवाजाचे गुपित इथं होतं. तर ते थोडंसं वाचायला ह्याला थोडंसं इथं वाचून आपण समजू शकतो कसे दरवाजे होते, कसा मार्ग होता तो. तिथं जास्त वेळ थांबलो नाही आहे, तर लगेच आलेलं होतं, कारण प्रत्येकजण तिथं वाचण्यामध्येच हे होतं. तर म्हटलं चला, इथं जास्त वेळ फिरत राहिलं तर रात्रीची वेळ आपल्याला पण खूप उशीर होईल. अजून सगळीकडचे गणपती वगैरे आपल्याला बघायचे आहेत. च्या लोकांचं तेच एक वैशिष्ट्य होतं की त्यांची चातुराई तेवढी होती आणि त्यांना वेगवेगळे मार्ग त्यांनी शोधून ठेवलेले होते की गुपित मार्ग, कुठल्या चोरी हे वगैरे होऊ न देण्याच्या, कुणाला जास्त संपत्ती न कळू देण्याचा त्यांचा एक खूप सोर्स वेगवेगळे होते त्यांचे. कधी जमिनीतून भुयारी मार्ग असायचा, तर कधी जमिनीत गाडून ठेवलेलं असायचं, तर कधी मालासाठी कणगी वगैरे असायच्या. जमिनीच्या आतमध्ये काय आहे हे कधीच कुणाला ते कळू देत नव्हते, कधी घरच्यांनासुद्धा काही माहीत नसायचं. तर असो, ते आपण बऱ्याच जणांनी बघितलेलं आहे. माझ्या आजोबाच्या घरीसुद्धा होतं थोडंसं काहीतरी असं जमिनीमध्ये ठेवण्यासारखं, म्हणजे धन धान्य धान्य साठवण्यासाठी सुद्धा जमिनीमध्ये काहीतरी असायचं. आणि एक कणिक जी होती ना, एका आपल्या रूमसारखी होती, एवढी मोठी होती. एक छोटी दोन पत्राची जर रूम असेल ना, तेवढ्यामध्ये ती एकच कणिक बसेल, त्यामध्ये चाळीस पोते धान्य बसेल एवढी ती कणिक होती. कारण पहिले मालसुद्धा तेवढेच होत होते आणि धान्यही साठवण्यासाठी तेवढाच त्यांच्याकडे हे होता. तर असं आजकाल घरामध्ये धान्यसुद्धा तेवढं कोणी ठेवत नाही, कमाईसुद्धा तेवढी म्हणजे शेतामध्ये तेवढी करत नाही आणि घरामध्येही तेवढं कोणी काही ठेवत नाही, कारण ते धान्य त्यांचं एक एक दोन दोन वर्षे जायचं. ब कोणीही येऊ काहीही असो, त्यांना अडचण येत नव्हती.
एक अलौकिक लेणं घेऊन जन्माला येते आणि आपल्या प्रतिभेने पुन्हा पुन्हा सारी धरती उजळून टाकते. हे राष्ट्रीय गीत आजही पुरस्कार विजेते रवींद्रनाथ टागोर ज्यांनी पहिल्यांदा ही गीत गायलं होतं, ते भारतरत्न डॉक्टर सुब्बलक्ष्मी, पंडित भीमसेन जोशी, लता मंगेशकर ते अलीकडच्या काळातील प्रसिद्ध संगीतकार ए आर रहमान पर्यंत वंदे मातरम या गीताने आपली राष्ट्रभक्तीची मोहिनी सर्वांवर केली. आजही राष्ट्रभक्ती म्हणजे वंदे मातरम, राष्ट्र चेतना म्हणजे वंदे मातरम, राष्ट्र मंत्र म्हणजे वंदे मातरम, राष्ट्र धर्म म्हणजे वंदे मातरम. सव्वीस अकरा असो किंवा सीमेवर जवान शहीद झाला तरी मुखातून त्याग आणि समर्पण भावनेतून वंदे मातरम निघते. कारगिल विजय दिवसाची विजयी रॅली असो, भारताने अंतराळात यश मिळवलं, भारताने सुवर्ण पदक जिंकलं, क्रिकेटचा सामना जिंकला, खेळा वंदे मातरम.
चला इथं जर गाण्यांचा ह्याचा व्हॉइस जर घेतला तर तो काय होतो ना, कॉपीराईट येतो. तरी असं इथं बघा की छान दृश्य इथं केलेलं आहे, छान इथं म्हणजे नृत्य करत आहेत ह्या वंदे मातरम गीतावरती. तर असो असे वेगवेगळे नाटकं, वेगवेगळे वाडे वगैरे आम्ही बघितलेले आहेत. हे बघा, हे डेकोरेशन तर किती छान आहे ना. याचे सर्व झुंबर वगैरे बघूनच मन सगळं भारावून जातं. तर हेच आहे नवसाचा गणपती.
तर हा आहे.
ते खूप सारे म्हणजे आपण नाही का ते नवस करतो, धागा बांधून ठेवतो, ते इथं केलेलं आहे. सगळ्या जागेवरती इथं धागे वगैरे जे आहेत ते बांधून ठेवलेले आहेत. इथं खूप मोठा केक कटिंग केलेला होता, तो सुद्धा प्रसाद म्हणून इथं देत होते. आणि पुढे जे आहे ते महादेवाचं एक हे आहे बघा, नाही का आपण तळ्यासारखं केलेलं आहे, तिथे एक महादेवाची मूर्ती आहे, तिथून गंगा निघालेली आहे, ती नंदीच्या ह्याच्यावर पडत आहे बघा. हे बघा इथं दिसत आहे सर्व.
तर खूप छान दृश्य होतं हे. गर्दी तर भरपूर प्रमाणामध्ये होते, बघायलाही छान वाटत होतं. आणि तो तंबू जो आहे ना तो चिल्लरनं पूर्ण भरून गेला होता बघा. तर हा गणपती आम्ही बघितलेला आहे. ह्याच्यानंतर एक लास्टचा गणपती आम्ही बघितलेला आहे, तो म्हणजे तिथे सगळं जे डेकोरेशन केलेलं होतं ना पुण्यामधल्या तुळशीबागमध्ये, मेन तुळशीबागमध्ये जो गणपती बनवले म्हणजे त्याचं डेकोरेशन जे तयार केलेलं आहे ना तो म्हणजे वृंदावन केलेलं आहे. पण आता उशीर खूप झाला होता, त्यासाठी आम्ही पूर्ण म्हणजे एवढं काही बघत नाही बसलो. तर हे बघा छान इथं राधाकृष्णाचा झुला तयार केलेला आहे. वरती तर एवढं छान फुलांनी सजवलेलं आहे ना, झाडं तयार केलेली आहेत. गणपती तर खूपच सगळ्यात मोठा गणपती म्हटलं तर हा आहे. त्यामुळे इथं पटपट गणपती आम्ही बघून घेतलेला आहे. पण इथं मोदक तर एवढे मोठे मोठे तयार करून बाप्पांना प्रसाद म्हणून ठेवलेले होते ना, कुठं दाखवायला लागले होतं आम्ही. तर इथं जो हा गणपती होता ना हा ज्ञानेश्वर माऊली महाराजांच्या ह्याच्यामध्ये होता. एकीकडे विठ्ठल विठ्ठल रुक्माई होती आणि एकीकडे माऊली महाराज होते आणि एकीकडे संत तुकाराम महाराज होते. तिथे हरिपाठ चालू होता. खूप छान तिथं सुद्धा डेकोरेशन केलेलं होतं. हा आणि सर्वात लास्टला आम्ही रोडनं येत होतो, तिथे एका साईडला होता. पुण्यामध्ये सगळीकडे गणपतीच गणपती होते तेवढ्या या भागामध्ये बघायला ना खूप छान म्हणजे निवांत तिथं आम्ही बघितलेले आहेत. आणि ते सगळं झालं फिरून, आता मात्र भूक लागली होती, दमून गेलो होतो फिरू फिरू. तर इथं खाल्लेला आहे डोसा, मसाला डोसा जो आहे तो खाल्लेला आहे. चला सगळ्यांनी नाही खाल्ला, कोणी पाणीपुरी खाल्ली तर कोणी डोसा खाल्लेला आहे, पण पाणीपुरीला काहीच चव नव्हती तिथं. पुन्हा नंतर फिरून आलो तर आम्ही, तेवढं झाल्याच्यानंतर थकलो होतो, सगळ्यांना जायचं होतं. पण हा व्हिडिओ मला वाटतं तुमच्याशी नंतर घेण्यात आला आहे की काय. दगडूशेठ गणपतीचं राहिलेलं आहे इथं. तर इथं चला मी काय केलेलं आहे, घरून तर काही आणलेलं नव्हतं गणपती बाप्पासाठी, तर म्हटलं चला नारळाचं तोरण तरी आपण इथं घेऊया म्हणून तोरण घेतलेलं आहे, प्रसाद घेतलेला आहे, फुलं दुर्वा घेतलेले आहेत आणि एवढंच घेऊन आपलं द बाप्पांचं दर्शन जे आहे ते घेतलेलं आहे. चला दगडूशेठ गणपती म्हणजे सगळ्यात मानाचा मोठा गणपती, तिथलं दर्शन झालं, बास निवांत झालं सगळं. पण गणपती काही बघायचे संपतच नव्हते. त्याच्या मागचा एक गणपती राहिलेला होता, माझ्याही लक्षात नाही, थोडंसं उलट सुलट मागे पुढे करण्यात तुम्हाला दाखवण्यात आलं असेल. तर हा एक गणपती त्याच्याच पाठीमागचा होता. इथं पण खूप छान डेकोरेशन केलेलं होतं, मस्त सजावट वगैरे होती. खूप इथल्या मंदिराचे नाव तर मला काही प्रत्यक्षात सांगता नाही येणार तुम्हाला, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं मंदिर होतं ना, तर तुम्हाला जर ओळखून कुणाला नक्कीच सांगता आलं तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर हे एक डेकोरेशन होतं बघा छान असं.
आता तरी सुंदर टिकलीच दिसायला.
तर जाताना एका साईडनं आणि येताना एका साईडनं डबल व्हिडिओ थोडासा घेण्यात आला होता, त्यामुळे काही लक्षात नव्हतं आलं. तर चला असो, इथे आमचे गणपती वगैरे सर्व बघून झालेले आहेत. रात्रीचे बारा वाजलेले आहेत. तर चला, व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर पुन्हा एकदा सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय.